सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील गोधेगाव शिवारातील एका शेतात आकाशातून पांढऱ्या रंगाचे अज्ञात इलेक्ट्रिक यंत्र पॅराशूटसह पडल्यानं काही काळ परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. गोधेगाव शिवारातील शेतकरी सतीश राजेंद्र पठाडे यांच्या शेतात काल मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 रोजी दुपारच्या सुमारास थेट आकाशातून पांढऱ्या रंगाचे अज्ञात इलेक्ट्रिकल यंत्र पॅराशूटसह पडलेले असल्याचं आढळून आलं. सदर यंत्र बघून शेतकरी चांगलेच घाबरले होते. ती धोकादायक वस्तू असल्याने त्यांना वाटल्याने ते बराच वेळ त्या यंत्रापासून दूर होते. मात्र त्यांनी थोडी हिंमत करून ते यंत्र हातात घेऊन त्या यंत्राचं स्विच ऑफ केलं. शेतकरी हे सुशिक्षित असल्यानं त्यांनी सदर यंत्राबाबतची माहिती मोबाईलवर सर्च केली असता ते यंत्र हवामान विभागाशी संबंधित असून ते हवामानाचे मोजमाप करण्यासाठी वापरत असल्याचे त्यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. ते यंत्र नादुरुस्त झाल्यामुळे कोसळले असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर यंत्राबाबत त्यांनी गावातील वरिष्ठांना कळवलं आहे. मात्र सदर त्या यंत्रामुळे गोधेगाव शिवारात काही काळ भीतीचं वातावरण पसरलं होतं.
नाव सतीश राजेंद्र पठाडे, राहणार गोदेगाव. तर काल माझ्या गोदेगाव येथील शेतामध्ये अचानक अवकाशातून येताना एक वस्तू दिसली. तिला balun वगैरे होता आणि छोटीशी वस्तू होती आणि त्या वस्तूवर मेड इन कोरिया अशा प्रकारचं लिहिलेलं होतं आणि इतर भाषेतला मजकूर होता. तो आम्ही गुगलवर स्कॅन वगैरे करून बघितला तर त्यामध्ये ते हवामान संबंधित काहीतरी यंत्र असल्याचं माहिती उपलब्ध झाली आणि ते बघितल्यानंतर आम्ही प्रथमतः दहशतीत होतो. काय कशा संदर्भात आलं ते काही समजत नव्हतं, पण गुगलच्या माध्यमातून ज्यावेळेस माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस ते हवामान संबंधी यंत्र असल्याचं निदर्शनास आलं.
दरम्यान नागरिकांना अशा प्रकारे कोणतीही अनोखे यंत्र साहित्य दिसून आढळून आल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय त्यापासून दूर राहणेच गरजेचे आहे, जेणेकरून त्यापासून आपणास काही धोका असल्यास त्यापासून आपण बचावले जाऊ शकतो. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, shirdi कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.